तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज अं, मनगट्या वावायच्या ते अं, गोंड्यासाठी. उद्याच्याला ताडीन पप्पा अं, गोंड्याला बघायला जाणार आहे ते, मग अं, त्यामुळं मनगट्या द्यायच्या ते त्यांच्यासोबत. मग ते मनगट्या वावायला आमची शानम मनगट्या होती. मी तुम्हाला दाखवतो मनगट्या कशा क- कशा वाहतोय आम्ही. हे सोन्याचे मणी आणलेत, दुकानात येताना घेऊन आलोय मी. हे काळे मणी, सोन्याचं मणी येतं, त्याच्या आधी होलं मोठी करून घ्यायचे. शानम करते होलं मोठी, दोरा बसत नाही त्यामुळं होलं थोडी मोठी करावं लागते ते. पहिले असतात पण बारीकच असतात एकदम. हे दहा मणी आहेत, दहा मणी आहेत तर पाच पाच मणी, पाच एका हातात पाच एका हातात टाकायच्यात. आणि काळ्या मण्यात एक एक म सोन्याचा मणी टाकायचा आहे. मग पाच मणी एका एका हातातल्या मा मनगटीला टाकायचे आणि दुसऱ्या हातातल्या मनगटीला पाच टाकायचे, असे म्हणून दहा मणी टाकायचे. काळ्या मणी तोडल्यात. ते सुईमध्ये दोरा बसत नव्हता, मोठा दोरा आहे हा, मोठा दोरा बसत नव्हता म्हणून हा मशीनचा दोरा बसवलाय. बारीक सुईचं बारीक होल असल्यामुळं सुईमध्ये बसत नव्हता, त्यामुळं आता ही बारीक दोरा बसवलाय आणि पुढं गाठ मारली, मोठा दोरा लावलाय. गाठवते आता शानम. काळे चार मणी टाकते आणि सोन्याचा एक. असं होतंय बघा. अशी एका हातातली मनगटी ही तयार झाली बाबा. आता अशीच दुसरी मनगटी तयार करायची, ह्याच्यातच वळून घ्यायची, नंतर ना दोरा कट करायचा. आमच्या शानमला जमतं जरा चांगलं, मशीन काम बी येतं तिला, मशीन काम बी करते, त्यामुळे तिला जमतं जरा, त्यामुळे तिला लावलंय काम करायला. झाल्या दोन्ही तयार मनगट्या. दोरा थोडा जास्त सोडायचा, गेल्यानंतर कसं गाठ वगैरे मारता येते व्यवस्थित. हातात बसतंय नाही बसतंय, नाही जर बसलं तर सा साईडचे एक एक दोन दोन काळे मणी काढून टाकायचे आणि बसवायचे, म्हणजे नंतर न परत गाठवायची वेळ येत नाही. चार चार काळे मणी लावले ते सोन्याचे पाच मणी टाकले ते. मनगटी बघा कशी वाटते. आमच्या शानूंनी केलंय काम एकदम मस्त मध्ये. तर बघा कसं वाटतंय. आणि हा दोरा टाकायचा शक्यतो, ही दोरा सुती असतो, बाळाला काचत वगैरे नाही. ही दोरा चांगला, साधा दोरा वापरायचा शक्यतो, आणि तुटत पण नाही हा दोरा. पैंजण पण आणले, हे मनगट्या, हे दोन्ही द्यायचंय उद्या. ताडीन पप्पा जाणार आहेत, त्यामुळे ते त्यांच्यासोबत हे दोन्ही द्यायचंय उद्याच्याला. आमच्या शानमनी तर मनगटे गाठवून ठेवल्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.